मला विश्वास नाही बसणार, पण ही सगळे लोक थांबले आहेत फक्त आणि फक्त बर्गर खाण्यासाठी. पुण्यातला काय, अख्ख्या जगातला सगळ्यात भारी burger, the OG Burger King, ते आहे पुणे कॅम्पमध्ये. या खंडर सारख्या दिसणाऱ्या जागेमध्ये जबरदस्त असे चिकन आणि व्हेज बर्गर सर्व केले जातात, ज्यांची क्वालिटी आणि टेस्ट तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळू शकत नाही. लोकांनी ह्यांची कॉपी केली आहे Camp Style Burger, Camp Style Burger म्हणून आणि तुम्ही त्याच्यावरनं समजून जा की the OG burger किंगचा बर्गर कसा असेल. पुण्यात आली आणि यांचा बर्गर नाही खाल्ले तर तुमचा पुण्याला येऊन काहीही फायदा नाही, कारण की यांच्यासारखा बर्गर जगात कुठेही मिळणार नाही हे मी नक्कीच सांगू शकतो, कारण की भरपूर लोकांचे रिव्ह्यूज आहेत तसे. आणि यांचा बर्गर खूप असं सोफिस्टिकेटेड आणि सुंदर हात ठेवून खाता येत नाही. तुमचं तोंड आणि हात दोन्ही घाण होणार आहेत, कारण की भरभरून चीज असतं आणि सोबत माउंटन ड्यू. बाबा बाबा, डर के आगे जीत नहीं है, लेकिन बर्गर के आगे माउंटन ड्यू है. जबरदस्त क्वालिटी. मी नवीन एक गोष्ट ट्राय केली, ती म्हणजे finger chips, chicken finger chips, जे की जबरदस्त होते आणि गरमागरम असल्यामुळे जरा भाजलेही तोंडाला. तुम्ही जर आतापर्यंत हा बर्गर खाल्ला नसेल तर नक्की बर्गर खा, कारण की मित्रांनो, या बर्गरपेक्षा सुख कशातच नाहीये.